घेरा बघा केवढा. हा ब्ल्यू कलर आहे आणि हा मरून कलर आहे. काय प्राइस? 750. हे जयपुरी आहेत काय?
सब जयपुरी
साईज मोठी 5XL पर्यंत आहे. साईज काय आहे? काय आहे?
कॉटन, कॉटन
पण कलर छान आहे पिवळा, पण साईज XXL आहे. हा बघा, हा पण मस्त आहे. हा टॉप आणि तो बॉटम. हा कितीला आहे कॉटचे?
600,
अच्छा, 750 रुपयाला. काय 2 पीस सेट आहे का तो? अच्छा, हा किती? 750. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना बोरिवली ईस्टला आलो आहे आणि कार्टर रोड नंबर आहे ना 7ला आहे ना एक नवीन शॉप उघडलं आहे. त्या शॉपचं नाव आहे अर्पण ब्युटिक. आणि इकडं आपल्याला आहे ना शॉर्ट टॉप बोला, लॉंग कुर्ती बोला, 2 पीस सेट बोला, 3 पीस सेट बोला किंवा गाऊन बोला, इकडे आपल्याला आहे ना एका दुकानामध्ये आहे ना सगळं काही बघायला मिळणार आहे. हे रोज शॉप चालू असतं, सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत याची वेळ आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे शॉप आहे अर्पण ब्युटिक आणि इकडे आपण बघू शकतो बघा वरती यांनी डिस्प्ले केलेला आहे असा. आणि बाजूलाच आहे ना बघा महावीर मेडिकल आहे आणि कार्टर रोड नंबर 7 आहे ना, जसं तुम्ही आलेत ना टर्न घेतलात ना ते बघा 4-5 दुकानं सोडून आहे ना इकडे बघा हे शॉप आहे. आणि हे बघा हे कार्टर रोड नंबर 7 आहे हा. हे बघा इथं पण आपण बाजूला बघू शकतो, हे बघा रुद्रशांती आहे, नाज आहे, हे बघा. आणि हे शॉप आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. आणि हे बघा हे दादा आपल्याला आता सगळं काही सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण गाऊन बघतो. इकडे मॅक्सी आहेत ना, काय स्टार्टिंग काय प्राइस आहे मॅक्सीमध्ये?
250, 250 रुपये कोई बोलो।
250 रुपये. हा बघा कलर खूप सुंदर आहे. अच्छा, हे बघा हे 250 रुपयाला याला एक पॉकेट आहे ना समोर.
हाँ, पॉकेट है, प्योर कॉटन आएगा, बाकी कपड़ा आएगा.
अच्छा, आणि किती बटन आहेत? हे बटन फॅन्सी आहेत ना, फक्त असे स्टाईल आहे.
फैंसी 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 स्टाइल टाइप लगता है सर.
ओके, छान. ही रेग्युलर साईज आहे ना?
सब रेगुलर साइज आता ही है इसमें, सब रेगुलर साइज है सर.
अच्छा, आणि हे पॅचवाले हे कितीला आहेत?
250.
हे पण 250ला आहे. हे बाटिकमध्ये आहेत ना,
हाँ, ये भी बाटी का 300 आएगा.
300 रुपयाला आहे. बघा नवीन आले पण बाटिकमध्ये.
थोड़ा इसमें वर्क आ जाएगा हल्का सा.
एक दाखवा बरं, याच्यात आहेत का सॅम्पल आहे?
हाँ, उसमें मैं सैंपल आपको दिखा दूँगा.
अच्छा, हे कितीला आहे?
300 आएगा.
300 रुपये. बाटिकमध्ये दाखवा ना मला. हे पण बाटिकमध्येच आहे काय?
हाँ, बांधनी प्रिंट है, बांधनी प्रिंट.
अच्छा, ही बांधणी प्रिंट आहे ना, बाटिकमध्ये दाखवा मला तशी.
छोटा नहीं, बाटी में भी दिखा देता हूँ.
हां, एक बाटिकमध्ये मला तसं आहे ना एम्ब्रॉयडरीवाला दाखवा. हां, ही बघा, रेड कलर.
इसमें और भी कलर आता है, और भी कलर आता है.
आणि तुमच्याकडं 60च्या मॅक्सी आहेत का? कोणाला जर 60ची पाहिजे असेल तर? आता ही 58 असेल ना साईज, तर 60ची आहे का?
60ची संपली, 60ची नाही.
अच्छा, 60ची संपली आहे ना, ठीक आहे. हे बघा, ठीक आहे. आणि दुसरं काय आहे?
शॉर्ट कुर्ती है, शॉर्ट कुर्ती आएगा सर.
हे दाखवा बरं मला.
शॉर्ट कुर्ती आएगा.
सब स्टार्टिंग 250 रहेगा ये सबका.
अच्छा, ह्याच्यामधले हे दाखवा ना. हां,
और ये आएगा
हे कितीला आहेत? 250. अजून जरा 2-4 पॅटर्न दाखवा.
सब बड़े से आएगा, कोई भी
ह्याच्यामध्ये साईज काय आहे?
साइज आपको मिलेगा XXL, 4XL, medium
M से XXL 4XL।
अच्छा, XXL, 4XL, medium, XL सगळे साईज आहेत.
सब मिलेगा.
अजून जरा 2-4 पॅटर्न दाखवा. कॉटन आहे का हे?
कॉटन, कॉटन, प्योर कॉटन, सब जयपुरी कॉटन है.
ज़्यादातर जयपुरी में आएगा सर, जयपुरी आएगा प्रिंटेड का।
अच्छा, हे बघा, जास्त करून आहे ना यांच्याकडे आहे ना जयपुरीमध्ये आहेत आणि आपल्याला आता वेगवेगळे बघा पॅटर्न दाखवतात हे. छान आहे पण.
टी शर्ट भी आएगा, ऐसा टी शर्ट भी मिलेगा आपको.
अच्छा, हे टी शर्ट आहेत ना.
ये देखो ऐसा.
हा पण कलर छान आहे, पिवळा कलर, कलर मस्त आहे, कपडा पण चांगला आहे, है ना,
हाँ, सब जयपुरी कॉटन आएगा, सब एक सब रनिंग आइटम है, जयपुरी कॉटन है.
देखो फ्लेक्स कॉटन है,
नवीन प्रिंट,
छान. XXL आहे ना ही साईज?
XXL हाँ, साइज मिलेगा.
अच्छा, साईज सगळ्या मिळते.
ये जयपुरी आएगा, स्लीवलेस कॉलर वाला, ये
हे कॉलरमध्ये आहे ना,
कॉलर में स्लीवलेस आएगा,
हाँ जयपुरी स्लीवलेस कॉलर वाला।
हे विदाऊट स्लीव्ज आहे ना?
हाँ स्लीव रहेगा, अंदर लगाना पड़ेगा।
स्लीव्स अंदर रहेगा, वो लगवाना पड़ेगा.
अच्छा, हे बघा आतमध्ये स्लीव्ज आहेत, तर आपण लावू पण शकतो आणि किंवा नाही पण लावू शकत.
हाँ जी,
जीन्सवरती पण हे छान दिसतं है ना.
हाँ,
याची पण साईज XXL आहे या.
M से XXL आएगा इसमें।
एम से XXL.
अच्छा, M to XXL पर्यंत याच्यामध्ये साईज येतील. अजून पॅटर्न दाखवा वेगवेगळे.
हाँ एक प्रिंट लेना है, नवीन प्रिंट रियॉन कॉटन पे आएगा सर ये।
ये देखो, अभी नवीन प्रिंट भी आया है, रियन कॉटन,
अच्छा, हे रिऑन कॉटन आहे.
हाँ कपड़ा फैब्रिक रियॉन है सर, भारी वाला, 14 किलो वाला, 12 किलो वाला नहीं।
हां, छान.
ये स्लीवलेस में आएगा, जयपुरी प्रिंटेड है, 4 कलर आएगा।
ये भी स्लीवलेस आएगा.
अच्छा, हे सिवलेस आहे ना?
ये पैटर्न है, ज़्यादा चलता है कोई कोई लड़की के ऊपर।
हां, हे आता जीन्स किंवा ट्राउझर जास्त जातात.
हाँ, ये सब जीन्स के ऊपर है,
हो हो,
सब जीन्स के ऊपर है. आओ अंदर ऐसे आएगा.
याच्यात दाखवा मला, याच्यात अजून वेगवेगळे कलर, वेगवेगळे पॅटर्न दाखवा.
ये देखो ऐसा
हां, हे बघा, हे पण छान आहे. अजून दाखवा. हा बघा, हा पण मस्त आहे, व्हाईटमध्ये छान आहे. दादा एक मिनिट हा. अच्छा, हा ब्ल्यू कलर आहे आणि हा मरून कलर आहे. साईज याच्यामध्ये ही बघा, ही XL size आहे.
हाँ, एक्सेल है.
कपडा सुंदर आहे.
ऐसा फॉर्मल शर्ट वगैरह भी आएगा आपको मिलेगा.
अच्छा, शर्ट्स पण आहे. कितीला आहे शर्ट?
हाँ ओके, ये 3
सब 300.
300 रुपयाला आहे. ऑफिस वेअरचे आहेत ना हे? XXL size आहे का ही?
हाँ, साइज मिलेगा,
साइज मिलता रहेगा सर,
अच्छा, साईज आहेत माझ्या
साइज मिलता है
एम से
याच्यामध्ये बघ.
एम से XXL
XXL तक आता है।
okay,
ये देखो ऐसा
एक मिनट है बेटा, लगा दूँ फिर देखो।
ये लो, एक ही एक्सचेंज कर दो, वो इधर दे दो, जो उधर रखता है। हाँ हाँ
एक मिनटं, तिकडे बघूया आपण. हां, याच्यामधले हे दाखवा जरा 4-5. हा पण टॉप छान आहे. हा 4XL आहे, हे बघा 4XL पण आहे यांच्याकडे.
हाँ, 4XL, 4XL
आणि 4XLची काय प्राईस आहे?
ये सब 350 है।
350 रुपये, म्हणजे 50 रुपयांनी डिफरन्स आहे ना 50 रुपयाचा.
हा डिफरन्स आहे.
कारण की आजकाल कसं आहे, सगळ्यांना आहे ना मोठी साईज लागते, 4XL 5XL.
लागतं.
आणि एक चांगलं आहे यांच्याकडे, मीडियमपासून सगळ्या साईज आहेत.
सर्व साईज.
हे बघा छान कलर. अच्छा, असे फॅन्सी पण आहेत त्याच्यामध्ये. हे काय, हे दाखवा जरा. हे जयपुरी आहेत काय?
हो.
सब जयपुरी,
हे काय रेंजमध्ये आहेत?
सब 250 आएगा।
250 रुपयाला ना हे. म्हणजे इथं भरपूर असे कलर्स आहेत आणि पॅटर्न आहेत, खूप असं यांनी डिस्प्ले केलेलं आहे. हे बघा हे. हा पण छान आहे, 4XL
4XL
मस्त आहे. 4XL हा कितीला जाणार मग? 4XL 350 रुपये. आणि जर XL आणि असं घेतलं तर 250 रुपये. अच्छा
वगैरह का टी शर्ट वगैरह आ जाएगा, सब टी शर्ट वगैरह आता है,
अच्छा, हे सगळी टी शर्ट आहेत ना? हे फॅन्सी टी शर्ट आहेत.
सब फैंसी टी शर्ट।
आणि हे काय तुमच्याकडे 3 पीस सेट पण आहे काय?
हाँ, सब सेट आएगा, सब अलग अलग प्राइस रहता है।
मग तुमच्याकडे फक्त कुर्ती पण आहे काय?
कुर्ती पण आहे.
अच्छा, मला दाखवा ना जरा सेट दाखवा. हा डिस्प्ले केलेला
ही डिस्प्लेमध्ये हा 3 पीस आहे, दुपट्टावाले आहे.
हे बघा, हे छान आहे ना, हे मस्त कलर आहेत. काय प्राईजमध्ये येतात हे 3 पीस सेट?
3 पीस सेटमध्ये 850, 900, जसं घेणं तसं आहे. आपल्याकडे स्टार्टिंग 500पर्यंत आहे.
स्टार्टिंग काय प्राईज आहे? 500पर्यंत आहे.
हो.
दाखवा बरं 500चा मला एक. म्हणजे सुरुवात प्राईस यांच्याकडे 500 रुपयाला आहे. आणि आपण डिस्प्लेला बघतोय ना, हे 800 850.
अच्छा, हा टॉप आणि तो बॉटम, हा 2 पीस सेट 500 रुपयाला.
बॉटम 2 पीस
याच्यामध्ये काय साईज येतात 500मध्ये?
साइज इसमें भी XXL तक है, Medium to XXL।
अच्छा, XXL पर्यंत मिळणार का? EXL? अच्छा, मीडियम टू XXL.
Set आएगा
हा दाखवा. हा काय कॉटसेट आहे? हा कितीला आहे कॉटसेट?
600।
600 रुपये. अरे वा, छान आहे. कपड्याची क्वालिटी पण चांगली आहे, मस्त आहे. यामध्ये कलर आहेत ना?
हाँ, कलर है, 4 साइज है।
4।
अच्छा, 4 कलर 4 साईज. हा बघा, हा पण मस्त आहे. हा येल्लोमध्ये हा काय वन पीस आहे का?
हाँ, 1 पीस
हाँ, ये 1 पीस आएगा वो।
हा वन पीस कितीला आहे?
550।
550 रुपयाला. आणि हा येल्लोवाला?
तो 750 का है।
अच्छा, 750 रुपयाला. काय 2 पीस सेट आहे का तो?
और 2 पीस है तो फैब्रिक अलग है, पॉपलिन सिल्क।
मसलिन सिल्क आएगा सर, ये मसलिन सिल्क फैब्रिक है।
अच्छा, मसलिन सिल्क आहे ना. आणि हा आकाशी कलरचा कितीला आहे?
ये 950 का सेट आएगा।
हा
पुन्हा 3 पीस है,
नीचे प्लाजो आएगा, प्योर कॉटन है।
ये कमी है
हा कितीला आहे?
इसका बताओ।
ये 850।
अच्छा, 850ला 2 पीस आहे ना हा.
2 पीस है सर, नीचे प्लाजो आएगा, घेर वाला कुर्ता है, कॉलर वाला।
आणि हे सगळे 3 पीस आहेत इकडे.
हाँ,
और ये सब 3 पीस
इधर दे दो बाबू, लगा रहा हूँ, पहले दिखा दो फिर लगा दो।
अच्छा, हे सगळे टॉप आहेत.
सब टॉप वगैरह है, सब फैंसी वगैरह है।
हा कितीला आहे? हा कितीला आहे?
1250, वो भी 1250 रुपये।
1250 रुपये. आणि हा वाला कितीला आहे?
तो भी सेम रेंज आएगा।
1250. हा पिवळा पण छान आहे. हे काय आहे?
सब कुर्ती है, कुर्ती खाली
अच्छा, कुर्तीची काय प्राईस आहे?
सब 300 से स्टार्टिंग है।
300 रुपये स्टार्टिंग.
स्टार्टिंग 300 रुपये, आपको 895 का मिलेगा।
अच्छा, हा कितीला आहे?
650
750 रुपये. अच्छा, अस्तर पण आहे का आतमध्ये? डबल कपडा आहे काय?
डबल कपड़ा सर।
छान आहे. 300वाले कोणते दाखवा.
300 आपको
ह्याच्यामध्ये काय साईज येते फक्त कुर्तीमध्ये?
इसमें भी साइज मिलेगा आपको 3XL 4XL तक।
अच्छा, XXXL 4XLपर्यंत आपल्याला मिळेल. ही 300वाली आहे का ही?
हाँ, 300।
अच्छा, हे बघा, स्टार्टिंग प्राईस आहे 300 रुपये. आणि कपडा हा या चांगला आहे. ह्याच्यामध्ये किती कलर पॅटर्न आहे 300मध्ये येते? अच्छा, ही कुर्ती कितीला आहे ही?
ही कितीला आहे?
650.
650. 300च्या नंतर कोणती कुर्ती आहे? ही कितीला आहे?
300 रुपये.
नाही, 300च्या वरती. हे 300वाले झाले ना, मग काय 400 450 असे काय आहेत का?
हो
हाँ, सब
आहे ना.
मग त्यामधले एक एक पीस दाखवा मला.
ऑफिस वेअर सिंपल सोबर कुर्ती, जो ऑफिस वेअर बोलते हैं.
अरे सुंदर पीस आहे,
सब ऑफिस वेयर आएगा, सिंपल आएगा.
छान पीस आहे. पण हा कितीला आहे? 650. अच्छा,
ये देखो, 500 के रेंज में बता देता हूँ, 500 के रेंज में कुर्ती.
हां, हे असे दाखवा मला. हां, आता
500 तक आ जाएंगे.
और ये ऑफिस वेयर कुर्ती बोलते हैं, जो सिंपल और सोबर बोलते हैं, वो चीज़ है.
ही कितीला आहे? 500.
हो, 500.
छान आहे हा.
ऑफिस वेयर सिंपल और सोबर, 4 साइज आता है, 4 साइज.
मस्त कुर्ती आहे. अच्छा, 4 साईज आहेत का यामध्ये? कलर पण खूप आहेत ना यात.
कलर खूप आहे, भरपूर आहे व्हरायटी.
हे बघा, ही पण कुर्ती एक मस्त आहे. ही कितीला? ही पण त्याच प्राईसमध्ये आहे काय?
हो, सेम सेम 500.
500ला. ही किती वाली?
Same same rate.
Same. अच्छा, 500.
याच्यामध्ये ऑफिस वेअरला सिंपल आणि सोबरमध्ये हाफ शॉर्ट कुर्ती बोलतो ना, तो शॉर्ट कुर्ती
अच्छा, हा कितीला आहे मग शॉर्ट कुर्ती, शॉर्ट टॉप?
500.
500 रुपयाला. चायना कॉलर आहे ना याचा?
हो, चायना कॉलर.
छान आहे ही पण. ही एक दाखवा मला येलो. पण ही चिकनमध्ये आहे काय?
हो, चिकनमध्ये चिकनमध्ये हो, 500.
आहे ना, चिकन वर्कमध्ये आहे. कितीला येते ही चिकन वर्क? 500 रुपयाला ही पण. यामध्ये काय साईज आहे चिकन वर्कमध्ये?
4 साईज.
4 साईज आहे. अच्छा, म्हणजे एकाच दुकानामध्ये आपल्याला सगळं काही बघायला मिळणार आहे. 2 पीस सेट बोला, कुर्ती बोला, शॉर्ट टॉप बोला, जीन्स बोला. हे बघा, जीन्स पण आहे.
जीन्स वगैरे जीन्स पण आहे आपल्याकडे.
प्लस साईजमध्ये आहेत का जीन्स?
हो, ही कसं आहे आपल्याकडे 300मध्ये.
300 रुपयाला जीन्स.
हो, 300ला आहे.
दाखवा बरं मला, काय साईजमध्ये पण आहे 300 रुपयाला जीन्स?
साईज याच्यामध्ये तुम्हाला 26, 28, 30, 32, 40पर्यंत.
अच्छा, 26 ते 32, 40पर्यंत साईज आहे काय?
हो, 40पर्यंत.
मग 40ची काय प्राईस असणार?
350.
350. अच्छा, 50चा फरक.
50.
बाहेर दाखवा जरा जीन्स एक दोन.
आइए मैडम.
हे बघा, जीन्स असे आहेत, म्हणजे 40पर्यंत साईज आहे यांच्याकडे, पण 300 350पर्यंतच जीन्स आहेत. अच्छा,
ये देखो मैडम,
और टी शर्टमध्ये पाहिजे तर टी शर्टमध्ये पण आहे आपल्याकडे.
हां, हे सगळी टी शर्ट.
मोठी साईज, ही मोठी साईज
काय प्राईस येते टी शर्टमध्ये?
350.
350 रुपयाला. आणि हे काय ते हे वरती लावलेले वन पीस आहेत.
वन पीस हो, western one piece
कितीला आहे वन पीस येतात स्टार्टिंग? अच्छा, वेस्टर्न वन पीस. काय स्टार्टिंग काय प्राईस आहे?
500पर्यंत.
500पासून आहे का? हे बघा, हा पण छान आहे, नाही घेतला तो पण कलर मस्त आहे.
ही दोन
हा पण एक छान आहे व्हाईटमध्ये.
हे सर्व 500पर्यंत.
अच्छा, हे सगळे 500पर्यंत आहेत ना. कुर्ती पण छान छान आहे यांच्याकडे. बघा, या पण ह्या कितीला कुर्ती? ह्या बाहेर खूप चालतात हे आता.
ही खादी मटेरियल आहे, खादी आहे.
खादी आहे ना? कितीला दाखवा बरं या खादीमध्ये. ही बघा, ही खादीमध्ये कुर्ती आहे. यामध्ये ना कॉट सेट पण येतो. ही 5XL आहे बघा, यांच्याकडे साईज मोठी 5XL पर्यंत आहे.
5
कितीला ही?
500पर्यंत
अच्छा, 500ला. 5XL घ्या किंवा मग डबल एक्स.
नाही, याच्यामध्ये नाही, 500पर्यंत भेटणार.
आणि समजा डबल XL घ्यायची असेल
डबल घेतला तर तो पण 500ला.
मग तेच मी बोलतोय.
ते हो, size तुम्हाला एलचं भेटणार, एलचं 5XL तर 500पर्यंत.
हां, म्हणजे डबल XL घ्या 500 रुपयाला. अच्छा, मग तेच मी बोलतो, 4XL घ्या, 5XL घ्या किंवा M size घ्या, 500 रुपयाला.
हो,
खादी आहे ना हे?
500 खादी
चांगलं. याच्यामध्ये कलर आहे बघा, हा एक कलर आहे.
कलर आहे भरपूर आहे.
हे बघा, इथं कलर चार्ट आहे बघा. हे सगळे आम्हाला वाटतं कॉडसेट आहे वाटतं.
नाही, टॉप आहे.
हा पण टॉपच आहे, कुर्तीच आहे, XXXL.
हो, कुर्ती आहे. 4XL आहे.
हे बघा खादीमध्ये बघा, हे हा एक टॉप दाखवा मला, हा पिंक कलरचा. हा लेगीज, पॅन्ट बिन, प्लाझो बिझो पण सगळं आहे का?
हो, सर्व आहे.
हे बघा, हे पण टॉप आहे, हा पण 500ला.
500.
अच्छा, हे बघा मस्त छान. हे काय इथं लेगीज आहे काय पॅन्ट आहेत काय?
ही पॅन्ट आहे, प्लाझो आहे, पॅन्ट आहे.
अच्छा, हे बघा, ही कुर्ती लावलेली आहे. बघा, ही पण कुर्ती मस्त आहे चायना कॉलरमध्ये. ही कितीला दादा ही कुर्ती?
500पर्यंत.
अच्छा, ही पण 500.
ऑफिस वेअर हा सिम्पल सोबत ही 500पर्यंत आहे.
अच्छा, हे 500पर्यंत आहे कुर्ती आहे बघा. आणि याला अस्तर पण आहे आतमध्ये.
हो, और ही पॅन्ट टाईप 300.
300 रुपयाला नाही पॅन्ट.
हो, याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे. 300मध्ये.
अच्छा, हे सगळे 300-300 वाले आहे.
हो, 300वाले.
आणि हे बघा इकडे फॅन्सी पण आहेत.
साईज सर्व भेटतात.
हा बघा, हा एक मला दाखवा दादा, असा एक
वन पीस म्हणता याला.
वन पीस बोलतात ना, दाखवा जरा मला काढून.
हा बघा घेरा बघा केवढा मोठा घेरा आहे. हा कितीला आहे दादा? हे कितीला आहे?
1500.
1500 रुपयाला आहे. याच्यामध्ये कलर साईज कसे येतात?
कलर साईज आहे याच्यामध्ये L, XL, double XL, double XL, तीन कलर येतात.
अच्छा, L, XL, double XL. आणि कलर किती येतात याच्यात? 3 कलर येतात. सुंदर कॉटन आहे ना हे पण? कॉटन आहे ना?
कॉटन आहे, कॉटन, फुल कॉटन आहे.
हां, पूर्ण प्युअर कॉटन आहे.
आपको परफेक्ट।
अच्छा, फॅन्सीमध्ये बघा, हे पण एक आहे फॅन्सीमध्ये. हा पण येल्लो एक मस्त आहे, है ना?
हा वन पीस आहे,
वन पीस आहे ना, थोडा पार्टी वेअर आहे.
पार्टी वेअर,
कितीला येतो हा?
1250.
1250 रुपयाला आहे. बघा, हे इथं 3 पीस सेट आहे. हे बघा, आणि इकडे काय सगळे प्लाझो लेगीज आहेत ते.
हा वो प्लाझो आहे, लेगिन्स आहे.
लेगीजची काय प्राइस आहे?
लेगिन्स आपल्याकडे 200.
200 रुपयाला लेगीज म्हणजे.
साईज तुम्हाला एलचं लेगा डबल एक्सल तक 200 आहे और 3XL, 4XL तो 350.
अच्छा, एल, अच्छा, ट्रिपल XL, 4XL घेतलं तर 350 रुपयाला आणि बाकीची साईज घेतली तर 200 रुपयाला. पण फुल साईज आहे का ती लेगीज?
हो, फुल साईज.
फुल साईज आहे ना?
याच्यामध्ये अँकल लेंथ पण आहे.
अच्छा, अँकल लेंथ पण आहे, पण सेम प्राईस आहे काय?
हो, सेम प्राईज आहे.
ओके. हे बघा, इथे कुर्तीचे बंडल आहेत. हे टू पीस, मला वाटतं 3 पीस सेट आहे.
हो, 3 पीस, 3 पीस
3 पीस आहे ना? अच्छा, डिस्प्ले दाखवायचा.
डिस्प्ले दाखव.
हे बघा, हां,
हे उघडून दाखव.
हे बघा, याच्यामध्ये एवढे कलर आहेत काय?
कलर येतात, साईज येतात, 4 साईज येतात.
और मैडम क्या दूँ?
अच्छा, इकडे चेंजिंग रूम पण आहे का?
हो, आपल्याकडे चेंज करू शकता.
वो थोड़ा सा फिटिंग ले लेना थोड़ा सा इधर।
अरे वा, हे बघा, इकडे चेंजिंग रूम पण आहे. हा बघा, म्हणजे काही जर तुम्हाला इकडे प्रॉब्लेम असेल तर साईज तुम्ही चेक करू शकता. हे बघा, छान आहे. 38ची साईज आहे, एम साईज आहे,
एम साईज आहे, कॉटन आहे.
कॉटन आहे ना? कितीला आहे? 750 रुपयाला. हे बघा, ही पॅन्ट आणि हा त्याचा दुपट्टा.
काय हा दुपट्टा
ह्याच्यामध्ये काय स्टार्टिंग काय प्राइस आहे दादा?
ही 650ला स्टार्ट.
750 रुपये स्टार्टिंग आहे ना? हा बघा, दुपट्टा पण बघा केवढा मोठा आहे बघा. दुपट्टा पण छान आहे. हा, ह्याच्यामध्ये कलर किती? थांबा, कलर आपण बघूया.
कलर येतात याच्यामध्ये, 4 कलर येतात.
4 कलर आहेत ना?
हो, साईज पण येतात. बघा
हे बघा, हा एक कलर आहे,
आता आम्ही हा रनिंग कलर आम्हाला आपल्याकडे कसं चालतं, रनिंग कलर तो आणतो आम्ही.
हा एक कलर आहे. याच्यामध्ये एक दुसरा कलर कोणता आहे? हा पिवळा कलर आहे, हा आकाशी कलर आहे.
तो हा काकी कलर आहे.
हे बघा, हे आकाशी कलर आहे. म्हणजे प्रत्येक कलरमध्ये 4 साईज आहेत.
हो
आणि हे कितीला? 750ला.
हो
छान. हे सगळे कुर्ती आहेत का हे पण?
हो, नाही, वन पीस आहे, वन पीस आहे,
अच्छा, हे असे वन पीस आहेत काय? हे बघा, हे असे वरती दिलेले डिस्प्ले वन पीस आहेत.
वन पीस आहे,
हे काय प्राईजमध्ये येतं वन पीस आहे?
वन पीस आहे. हा 750ला आहे.
750 रुपयाला.
हो,
हे बघा, याच्यामध्ये पण 4 साईज आहेत.
हे बघा, हा पण एक वन पीस आहे. सगळे 750च्या रेंजमध्ये आहेत ना?
हो, 650, 5, इसमें अलग अलग आता है, 500 वाले भी हैं.
अच्छा, 500वाले पण आहेत काय? हे बघा, 500, 750, 750 असे प्राईजमध्ये आहेत.
आपण बैठा हाथी बोलतो ना, घेर वाले.
हे बघा, घेरवाला 3 पीस सेट, हा जबरदस्त आहे. हा पण हा कितीला आहे दादा?
सेम आहे, 650.
काय प्राईज मग? 750. हे बघा, याच्यामध्ये पण M to XXL पर्यंत साईज आहे, 4 साईज आहेत.
हो, हा तुम्हाला दाखवला ना मी कोट सेट अगोदर, त्याच्यामध्ये कलर
हां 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 त्याच्यामध्ये कलर आहेत ना, हे 4 साईज आहेत. हे बघा, हा एक कलर आहे. हे बघा, हा पण एक कलर आहे. हे सगळे कॉट सेट आहेत. हा,
कोट सेट
हा पण कलर छान आहे, मस्त आहे. कॉट सेटची काय प्राईस आहे याची?
600.
600 रुपयाला ना. हा ब्लॅक पण कलर आहे बघा, ब्लॅक खूप जणांना आवडतो, ब्लॅक कलर पण आहे. व्हरायटी खूप आहे, क्वालिटी खूप आहे.
ये सेल्समैन है इसका.
हे बघा, हे बघा, हे वरती पण मस्त आहे. तो पिंकवाला पण छान आहे दादा. तो एक पिंकवाला दाखवू शकतात? पिंकवाला आहे तो चायना कॉलरमध्ये
टेबलवर उभा पिंक दाखवतो, डिस्प्ले दाखवू की आहेत किती ते काढून दाखवू.
आहे का? इकडे पीस आहे. हा, तोच पिंक आहे का?
त्याच्यामध्ये सेम आहे. हे बघा, असं प्रिंट येणार
अच्छा, ओके, XXXL. हा पिस्ता कलर. हे कितीला कुर्ती त्या?
500 पर्यंत.
या 500पर्यंत.
भरपूर.
ही मीडियम साईज. अच्छा, छान शॉप आहे बघा हे. हे आता आपण नवीन नुकतंच आता एक महिना झाला याला ओपन होऊन, पण कलेक्शन खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे, छान व्हरायटी सगळे. आता मी काय बोलतोय, तुम्ही ऑनलाईन तर करत नाही ना, फक्त ऑफलाईनच करतात.
नाही, ऑनलाईन नाही, हो,
म्हणजे जे काय आहे ते दुकानामध्ये येऊन घ्यायचा, रोज चालू असतं ना.
दुकानामध्ये रोज चालू.
आणि मी काय बोलतो, जर साईजमध्ये काय प्रॉब्लेम असले ते एक्सचेंज करून देतात ना, साईजमध्ये काय प्रॉब्लेम वर खाली झालं तर?
साईजमध्ये प्रॉब्लेम असेल बदली करून देतात. हो, एक काय जरी झाला तर बदली करून.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही इथं प्रॉब्लेम पण येणार नाही मला वाटतं. चेंजिंग रूम पण आहे, तर आपण इकडे चेक करू शकतो.
चेंजिंग रूम पण आहे.
आणि पूर्ण ॲड्रेस तर मी व्हिडिओमध्ये देईलच दादांचा. चला, thank you दादा. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.